नमस्कार, सत्ताकारणमध्ये आपलं स्वागत आहे. आपण शेती, सहकार, समाजकारण आणि राजकारण अशी थीम घेऊन सत्ताकारणच्या माध्यमातून सत्ताकारणच्या प्रेक्षकांपर्यंत वेगवेगळी माहिती घेऊन राज्यभरातले वेगवेगळे प्रयोग असतील किंवा राजकारणातील बदल असतील ते घेऊन जात जात आहोत. आता मी पैठण रोडवर आहे, म्हणजे छत्रपती संभाजीनगर ते पैठण रोडवर. या रोडवरून जात असतानाच आम्ही एका शेतावर थांबलोत आणि आपण बघतोय कशा पद्धतीची ही शेती करतायत. डाळिंबाची शेती आहे, याला प्रचंड अशी मेहनत लागते. माझ्यासोबत शेतकरी बांधव आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की हा प्लॉट जो आहे हा कधीचा आहे, किती दिवसापासून कशी मेहनत घेत आहेत आणि सध्या मार्केट याचं कसं आहे. तुमचं सत्ताकारणमध्ये स्वागत आहे. सगळ्यात अगोदर तुमचं मला नाव सांगा
माझं नाव भागचंद आसाराम जाधव.
आणि कुठला परिसर आहे, कुठलं शिवार आहे,
हा, हे धनगाव धनगाव शिवार आहे, पैठण तालुका आणि जिल्हा संभाजीनगर.
कधी लागवड केलेली आपण याची?
त्याची तीन वर्ष झाले याचं लागवड करून.
याच्यापूर्वी आपण फळबागामध्ये कुठलं काय करत होतो?
याच्यामध्ये ऊसाची शेती करत होतो, ऊस आणि गहू.
हे फळाचा आपण पहिल्यांदाच प्रयोग केलाय.
हे पहिलं पहिलाच प्रयोग आहे माझा.
तीन वर्षापूर्वी लागवड केली आणि हा आता बार कितवा आहे?
हा पहिलाच बार आहे.
पहिलाच आहे.
हा, मागच्या वर्षी बार धरला होता, पण त्याचा रोडचं काम चालू असल्यामुळं ते जी धूळ उडत होती त्याच्यामुळं हा बार सक्सेस झाला नाही, फेल गेला.
अच्छा,
त्याच्यानंतर ह्या वर्षी धरला तो.
किती झाडं आहेत एकूण
एक साडेतीनशे झाडं आहे.
आणि क्षेत्र किती आहे?
क्षेत्र हे अडोतीस गुंठे.
आठ वीस गुंठे.
हां,
आता एक साधारणतः एका झाडाला किती माल लागलेला असेल?
एका झाडाला कमीत कमी पंचवीस ते तीस किलो माल आहे, पंचवीस ते तीसच्या दरम्यान.
पण बरं, आणि फळाची साईज जी आहे त्याचं काय तुम्ही काय अंदाजा काढला का की त्याचं काय किती वजन असेल वगैरे?
हां, अंदाज हां, याचं दीडशे ग्रॅमच्या पुढं चारशेपर्यंत, चारशे ग्रॅमपर्यंत वजन आहे याचं, दीडशे ते चारशे.
आपण बघतोय की ही जी क्वालिटी आहे ना, तर खरं तर ही एक्सपोर्टची क्वालिटी आहे. जेव्हा परदेशात पाठवण्यासाठीची जी साईज लागत असते ना तशी साईज आहे आणि अतिशय असे लगडलेले हे फळं बघतोय. आणि याची निगा आपण लागवडीपासून आपण नेमकी कशी राखलेली आहे?
ते स्वतःच मेहनत करावं लागते याची आणि एखाद्या डॉक्टरच्या माहितीनुसार आपल्याला प्लॉट चालवावा लागतो. पहिली गोष्ट म्हणजे याच्यात आपण स्वतः डाळिंबाची शेती करू शकत नाही. एक तर त्याचं प्रशिक्षण घ्यावं लागतं, नसता एखाद्या डॉक्टरच्या माध्यमातून, शेतीचे जे डॉक्टर राहतात असतात फळबागाचे, त्यांच्या माध्यमातून आपल्याला शेतीचा हा प्रयोग करावा लागतो.
हे कुठलं वाण आहे?
हा अजित अजित चव्हाण आहे, भगवा.
अजित सीड्सवाल्यांचंच हे केलेलं आहे, भगवा.
हा,
अच्छा, आणि पैठणमध्ये किंवा तुमच्या आजूबाजूला आता गट शेतीचा वगैरे वेगवेगळा प्रयोग करतायत शेतकरी वगैरे, असे काही तुम्ही काही एकत्र येऊन वगैरे काही असं केलंय का काही?
हो. नाही, एकत्र गट शेती तर इथं करीत नाही सध्या, ज्याच्या ज्याच्या पद्धतीनं शेती करतात.
ओके,
गट शेतीची पद्धत नाही आहे इथं सध्या.
पैठण तालुक्यात किती शेतकऱ्यांकडे आहेत सध्या डाळिंब?
इथं माझ्या गावात जवळ चाळीस पंचेचाळीस शेतकरी आहे.
हे याचे डाळिंबाचेच आहेत.
हा, याचे डाळिंबाचेच. हो
हां, मग आता सध्या आता काढणीला आलेले आहेत फळं, हे कधी सुरुवात होणार आहे काढणीला?
हो. आता याचे सात आठ दिवसामध्ये सुरुवात करणार आम्ही त्याची.
मार्केटचा काय अभ्यास केलाय, जाणून घेतलंय का काय सध्या? तर
मार्केटचा आता आम्ही रोज ब नाशिकचं मार्केट पाहतो, पुण्याचं मार्केट पाहतो. तसं के डी चौधरीचं मार्केट पुण्याचं, आपलं नाशिकचं पुण्याचं नावाजलेलं आहे.
आपल्याला कुठलं मार्केट चांगलं आहे?
आपल्याला नाशिक मार्केट चांगलं आहे, कारण जवळ आहे. आणि के डी चौधरी हा म्हणजे कसं संब गावातले जे लोक याच्या आधी फळं विक्रीला नेत होतात, त्याच्यामुळं पैशाचा म्हणजे व्यवस्थित घरी पाठवतात ते पैसे. त्याच्यामुळं विश्वास हा के डी चौधरीकडं आहे सगळ्या लोकांचा.
अच्छा,
कल त्यांच्याकडेच आहे. व्यापारी व्यापारी म्हणून मार्केटमधले जे आडते आहे तो के डी चौधरीला विश्वास विश्वासू माणूस आहे तो.
हां हां हां. आणि आता एक आठ दिवसामध्ये तुम्ही मार्केटला वगैरे सध्या बघून आलात कसं काय चालू आहे वगैरे?
हा, मित्र जातात ना मार्केटला रोज. हा, इथून रोज गाड्या चालू आहे मार्केटला.
ओके. वर्षभरामध्ये याचा टप्पा कसा असतो? आता आता जर काढणी झाली याची समजा फळं काढल्याच्या नंतर नंतरचा टप्पा याचा कसा असतो याची निगा राखण्याचा?
हो, ते त्याचे पुढच्या वर्षीच आता त्याला स्टॉप, आराम करायला. हे फळं उतरल्यानंतर झाडाला रेस्ट रे रेस्टमध्ये ठेवायचं.
कटिंग वगैरे त्याची कटिंग वगैरे याला काय म्हणतात आपलं वॉटर काय?
हो, वॉटर शूट याला म्हणतात.
हां हां हां. याच्यावर पण लक्ष ठेवावं लागतं, त्याचं कटिंग वगैरे पण असते.
हो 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 हो
अशा पद्धतीचा हा प्लॉट आहे, आपण बघतोय कसे फळं लगडलेत. खरं तर याची जी क्वालिटी आहे ना, म्हणजे खरं तर हे फळं बघितले आणि याचा इथं शेतकऱ्यांना भेटायची इच्छा झाली. अतिशय आपण बघतो एक्सपोर्ट क्वालिटी आहे, म्हणजे परदेशात पाठवण्यासाठी जी क्वालिटी लागते ना, अक्षरशः तशीच क्वालिटी. आणि तीन वर्षाच्या नंतर त्यांचे जे परिश्रम आहेत ते फळाला आलेत आणि फळाला येऊन हे असे फळं लगडलेले आहेत. त्यामुळं निश्चितच केलेल्या कष्टाला हे फळ आलेलं आहे. आणि एकत्रित तुम्ही चर्चा करत असतात तुमच्या, तुम्ही जे म्हणालात चाळीस जवळपास शेतकरी आहेत तुमच्या इथले, त्यामुळं कुठंतरी या अशा फळं लागवडीकडे देखील शेतकऱ्यांचा आता कल वाढतो आहे.
आहे.
त्याच्यामुळं यांना चांगल्या जसे फळं लागलेले तसंच त्यांना चांगला भाव देखील मिळावा अशी आपण अपेक्षा व्यक्त करू. आणि तुम्ही सत्ताकारांसोबत चर्चा केली त्याबद्दल तुमचे आभार.
धन्यवाद.